आज बाप्पाचा खूप अभिमान वाटला. राजाने त्यांना चांगलीच अद्दल घडवली. कितीही पैसा असला तरी देव विकत घेता येत नाही, त्यासाठी देवाची भक्ती लागते हे आज सिद्ध झाले. देवाला पण खरे भक्त लागतात. श्रद्धेपुढे पैसा फिका पडला. लालबागच्या राजाचे विसर्जन आज बारा ते चौदा तास लांबलं. रात्री विसर्जनावेळी आयडीवाले कुठे दिसले नाहीत. मंडळाने सामान्य भक्तांचा खेळ केला. दहा ते बारा तास रांगेत उभे राहून सुद्धा व्यवस्थित दर्शन मिळत नव्हतं. म्हणून राजानेच मंडळाला दाखवून दिलं, लोक माझ्यामुळे तुमच्याकडे येतात, त्यांचा अपमान केल्यास मी तो कधीही सहन करणार नाही. यातून असं सिद्ध होतंय की लालबागच्या राजाची स्थापना आगरी कोळी बांधवांनी केली तर विसर्जन गुजरात्यांकडून कसं होईल? आणि दुसरं, तुमची टेक्नॉलॉजी व पैसा देवापुढे शून्य आहे. शेवटी कोळी बांधव व सामान्य भक्तांचे हात लागल्यावरच आपला बाप्पा विसर्जित झाला. आज खरा सत्याचा विजय झाला असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा.